मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गट आणि तट विसरून शेतकऱ्यांसाठी सहकारी संस्थेच्या माध्यमातून काम करा, पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे मिरजेत आवाहन. मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय सहकार दिन मोठ्या उत्साहात साजरा. शेतकऱ्यांना बळ द्या, सहकारी सोसायट्या, पतसंस्थांना, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे आवाहन. सहकाराच्या तत्वांचा प्रचार करणे व सहकारी संस्थांच्या यशाचा गौरव करणे हे उद्दिष्ट समोर ठेवून आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली हा विशेष कार्यक्रम मोठ्या उत्साहात यशस्वीरित्या पार पडला. यावेळी मिरज विधानसभा क्षेत्र युवा नेते सुशांतदादा खाडे, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, काकासाहेब धामणे, तानाजी पाटील कबाडगे सर, भारती प्रदेश संघटन प्रमुख संजय परमणे, जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे, मिरज उपनिबंधक सुनील चव्हाण यांच्यासह सहकार संस्था, सोसायटी चेअरमन, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख वक्ते ॲडव्होकेट दीपक यम पटवर्धन, नारायण परमणे यांनी मार्गदर्शन केले. ग्रामीण भागातील सर्वांनी पक्ष, गट, तट विसरून सोसायटी, पतसंस्थांमधील चेअरमन, संचालकांनी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामार्फत सर्वतोपरी मदत करण्याचे अभिवचन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिले.
भांडवलशाही अर्थव्यवस्था सर्वदूर आपले व्यवसाय पसरवते आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला या भांडवलशहांच्या ताकदीशी स्पर्धा करावी लागते आणि अशा या भांडवलशाही युगामध्ये सुद्धा जनसामान्यांची ताकद म्हणून ज्या चळवळीकडे पाहिलं जातं त्या चळवळीला सहकार चळवळ असं म्हणतात. आत्ताच साहेबांनी सांगितलं, सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला वाटचाल करायची आहे. माझ्याजवळ जे आहे ते या सहकार चळवळीसाठी मी देईन आणि त्या सर्वांचा समुच्चय करत एक चांगल्या प्रकारचं उद्दिष्ट, विकासाचा मार्ग आपण सर्वजण मिळून चोखाळू, हे सहकाराचं गणित असतं.
भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये एखादा भांडवलशाह मोठ्या प्रमाणावर भांडवल त्या व्यवसायामध्ये गुंतवतो आणि त्याचा सर्वदूर लाभ घेण्याचा प्रयत्न त्या भांडवलशहाकडून होतो. भांडवलशाही अर्थव्यवस्थेचं मूळ उद्दिष्ट हे नफा कमावणं हे असतं. प्रसार करणं आणि नफा कमवणं या उद्दिष्टांनी प्रेरित होऊन भांडवलशाह नेहमी काम करत असतात. मात्र सहकार चळवळ ही माणुसकीची चळवळ आहे. समाजातल्या सर्व घटकांना एकत्र आणत मार्गक्रमण कसं करता येईल आणि हे मार्गक्रमण एका समान उद्दिष्टासाठी कसं करता येईल हे पाहणारी व्यवस्था म्हणजे सहकार व्यवस्था आहे. या वसुलीच्या कायद्यांचं महत्वही अनन्यसाधारणपणे वाढलं. जिल्हा निबंधक साहेब आणि त्यांचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, कर्जाची ही सहकार कायद्यामध्ये असणारी जी काही आयुध आहेत, वसुली यंत्रणा किंवा वसुली कायद्यामध्ये वसुलीसाठी असणारी जी काही प्रावधानं आहेत, त्या प्रावधानांचा उपयोग एखाद्या तळपत्या हत्याराप्रमाणे करायचा आहे. मात्र हे हत्यार आपण वापरायचं नाही. समोरच्याला आपल्याला हे सांगता आलं पाहिजे की जर तुम्ही थकबाकी वाढवली, तुमची थकबाकी जर वाढली तर या हत्याराचा वापर मला करावा लागेल. आणि या मला वाटतं
महाराष्ट्र राज्य कामगार
ह्या सहकार पंढरीमध्ये पहिलं तर ही गोष्ट होती की सहकार चालू झालं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि त्यावेळी आपले सर्वांचे आधारस्थान असलेले वसंतदादा पाटील असतील, राजाभाऊ पाटील असतील, सगळ्यांना असतील, अशा मोठ्या मोठ्या व्यक्तीने हे सहकार उभं केले. सहकार उभं त्यावेळी नसतं केलं तर आज बाकीच्या जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती झाली असती ती आपल्या महाराष्ट्राची, आपल्या पश्चिम महाराष्ट्राची परिस्थिती झाली असती. पण त्यांनी जे सहकार उभं केलं, सहकारचं जाळं तयार केलं, त्यामध्ये ह्या मोठ्या व्यक्तींचा खूप वाटा आहे, आपणाला त्याचे आशीर्वाद आहे. साहेब, मला सांगावं वाटतं की 2-4 महिने, 2-4 वर्षाच्या अगोदर पतसंस्था जरा डब घायला आल्या सगळ्या. एवढ्या डब घालायला आल्या की काय ते म्हणजे काय समजा काय करायचं काय नाही करायचं. प्रत्येकाची तक्रार झाली की असं व्हायला लागलं, आम्ही डिपॉझिट ठेवलं होतं, हे केलं होतं. आता शिक्षक आणि कर्मचारी कोणी असला रिटायर झाल्यानंतर निश्चितच कोणत्या लालची पोटी आम्हाला एवढं व्याज जास्त मिळते म्हणून तो पतसंस्थेत ठेवायला लागला. कारण नॅशनल बँकेचं कर्ज तो व्याज कमी आहे, त्यामुळे तो तिथं ठेवायला लागला. पण काय बँकांनी त्यांना बराच व्यवहार चुकीचा झाला असेल, काय टेक्निकल असेल, काय अडचणी असेल त्यामध्ये, पण ह्या लोकांना तिथं गुंतवणूक व्हावं लागली. त्या दृष्टिकोनातून परत एक चाललेले आहेत किंवा आमच्या सोसायट्या चाललेल्या आहेत त्या माझ्या अंदाजानं बऱ्यापैकी सक्षम होऊन चाललेल्या आहेत. त्यामुळं मला मी आपल्या भागात फिरत असतोय, आपण मिरजचा हा मेळावा बनवलेला आहे आणि ह्या माध्यमात बनवत असताना काही सोसायट्या सक्षम होऊन आपल्या स्वतःच्या इमारती बांधायला लागल्या, त्या सक्षम झाल्या. ती माझी इच्छा आहे की प्रत्येक सोसायटीची आपल्या गावामध्ये सुसज्ज इमारत असावी, सगळा व्यवहार असावा, शेतकऱ्यांना तिथं सगळी यंत्रणा तिथं शेतकऱ्यांच्या सोयीसाठी असावी. ह्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करणं जरुरीचं आहे. आज ह्या कारणानिमित्त मी आपल्याला सांगेन की कर्ज वाटपीचा सगळ्यांनाच अनुभव आहे, सगळे आपण सदस्य आहात, आपल्याला अनुभव असेल, पण हे कर्ज आपली जी सोसायटी असते, सोसायटी ही नाबार्डकडून कर्ज घेते. शासन नाबार्डकडून कर्ज घेतं, ते नाबार्ड कर्ज आपल्याला राज्य सहकारी बँकेला देतं, जिल्हा बँकेला देते आणि जिल्हा बँक ही विकास संस्था देते. त्यामध्ये 2%, 2% असा काहीतरी फरक खाली येऊन आपल्याला त्याचा वाटा पतसंस्था आणि म्हणजे शेतकऱ्यांच्याकडे आपल्याला पोचतो आणि ही आपली जी सोसायटी असते ती शेतकऱ्याला वाटते आणि शेतकऱ्यांचं जे व्याज त्यांना मिळतं त्यावरती ती आपली सोसायटी सक्षम बनते. हा मुद्दा आहे. आता पतसंस्थेचा ठेवीदार ठेवीदार ठेवतात, त्यांची स्वीकारली जाते 10 टक्क्यानं आणि त्यांना कर्ज देतो आपण त्यावेळी 14% आणि 16% आपण त्यांना कर्ज देतो. तो मधला नफा आहे हा आपल्या पतसंस्थेला मिळतो आणि पतसंस्था सक्षम व्हायला बघते आणि सक्षम होतात त्या पतसंस्था. एक तर आहे की पतसंस्था मला सांगितलं की पतसंस्था काही 1 कोटीच्या आतच आहे, एक काही संस्था कोटीच्या वर गेलेली आहे. पण एक तर आहे की आपण जो कर्मचारी असू द्या, शेतातला कामगार असू द्या किंवा कोणी रोजंदार असू द्या, जर तो स्थायिक असेल आणि तो कायमस्वरूपी काम करत असेल तर अशा लोकांना 50,000 1 लाख रुपये द्यायला काय हरकत नाही. बँक असते, सगळं व्यवस्थित होतं. त्यांचेच कामगार मित्र परिवार त्यांना जामीन घेतले, आपण ते केलं तर आपल्याला त्याचा वाव मिळतो. ह्या दृष्टी.